आमदार साहेब असे म्हणले की देवराम लांडे असे जे कार्यकर्ते आहेत, इलेक्शन आल्यावर आपला बॅनर लावून ते करत असतात. काय सांगाल तुम्ही यावर?
नाही, मी आजच नाही करीत संदीप भाऊ. मी जवळजवळ आता हे जिल्हा परिषद अध्यक्ष असल्यापासून, कारण ही शासनाच्या स्कीम आहेत ह्या मंजूर व्हायला होता होता मे महिना येतो आणि लोकांची मागणी होती. आता खांडेची वाडची लोक, त्या महिला मंडळी फार माझ्या घरी आलत्या, तर त्या म्हणलं मग तुम्ही पंचायत समितीला जा. तर म्हटलं पंचायत समितीला जरी गेलो तरी तिथं काय आम्हाला एक महिना लागेल. आम्हाला आत्ता पाणी पाहिजे, आमचा अधिकार आहे तुमच्याकडं पाणी मागण्याचा, तुम्ही सो करताना हे करावा. त्याच्यामुळं का आता इलेक्शन आलं म्हणून असं काही नाही, 7 वर्षापासून मी करतोय. आता 3 वर्ष तर इलेक्शन जिल्हा परिषदच नाही, प्रशासक आहे, पण माझं काम नाही ना थांबलं. मी सुखात दुःखात अडीअडचणीमध्ये मी धावणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं दादा माझे नेते आहेत, पण दादा असे का म्हणले मला माहीत नाही, परंतु मी पहिल्यापासूनच करतोय, म्हणजे आताच नाही. पहिले जरी 5 वर्ष अतुल बेनके आमदार होते तेव्हा पण मी टँकर चालू करायचं. देवळाची चिंचेची वाडी असेल, खांडेची वाडी असेल, जिथं जिथं मला मागणी येईल तिथं तिथं माझा पाण्याचा टँकर जातोच. तर हो, आता पण टँकर चालू आहे.
आता पण चालू आहे दररोज
आता काय हा दररोज चालू आहे. आता आता काय काय ठिकाणी लगीन कार्य असेल ते पाणी नसतं, मला फोन येतो की कार्यमालकाचा, बाबा आमचं लगीन कार्य आहे, आम्हाला टँकर द्या, लगेच टँकर पाठवतो. काही ठिकाणी दसकरी असेल अडचणीमध्ये, तिथं प्यायलाच पाणी नाही, स्वयंपाक करायला पाणी नाही, मग अशा ठिकाणी सुद्धा मी तो टँकर पाठवतो.
मोफत.
हा मोफत. मी 7 वर्षाचा माझा उपक्रम मी राबवला आहे आणि माझा स्वतःचा टँकर आहे, स्वतःचा ट्रॅक्टर आहे, स्वतःचा ड्रायव्हर आहे. त्याच्यामुळं मला काय फक्त डिझेलचा खर्च आहे, मला काय ड्रायव्हरला पगार द्यायला लागत नाही, माझा भाऊ ड्रायव्हर आहे. आणि पाणी देणं म्हणजे हे पुण्याचं काम आहे आणि मी आयुष्यभर ते करतच आलो आहे आणि ते यापुढे मी करतच राहील.
या ठिकाणी आमदार साहेब असे म्हणाले की ही सगळी चूक त्या सरपंचांची आहे, हे सरपंच लोक वेळेत प्रस्ताव पाठवत नाही.
तसं नाही असू शकतं ना, सरपंचांनी सुद्धा वेळेत प्रस्ताव दिला पाहिजे. पण मी त्या निमगीच्या सरपंचाकडून माहिती घेतली, पण आम्ही प्रस्ताव देतो, मी त्यांना हे पण आमदार साहेबांचं बरोबर आहे, कारण प्रस्ताव जर वेळेत दिला तर पाणी टंचाईच्या अगोदर 1 महिना नियोजन करायला पाहिजे पाणी टंचाईचं. आता कसं, आता आम्हाला या गोष्टीचं वाईट काय वाटतं संदीप भाऊ, का आता उन्हाळ्यामध्ये नदीला पूर आलाय आणि आम्हाला प्यायला पाणी नाही. आता पाणी काल बंद केलंय म्हणतात, आम्ही अनेक वेळा त्या पाण्याच्या प्रश्नावर सुद्धा आंदोलन केली. मी त्याची कालवा समितीचा तुम्हाला तो व्हिडिओ पण देईल, मी त्या अधिकाऱ्याला फोन केला होता. शेवटी जी कालवा समिती आहे, मग त्यावर कलेक्टर असेल कोणाची नियोजन समिती, त्या कालवा समितीने विचार केला पाहिजे अजून 3 महिने जायचे आहेत. यदा कदाचित समजा पावसाळा लांबला, पावसाचा काय आपल्या हातात नसतं, पावसाळा एखादा महिना लेट झाला तर पुढची परिस्थिती एवढी अवघड होईल का धरण आमच्या उशाला आणि कोरडं आमच्या कशाला. म्हणजे
आता हे जे पाणी नियोजन झाले फसले असं म्हणणं आहे.
नाही, नियोजन मला तरी वाटते फसलं. कसं होतं कारण नियोजन त्यांनी इतका म्हणजे थोडासा पाणीच तुम्ही सोडा पण टप्प्याटप्प्याने सोडा. पाणी डायरेक्ट तुम्ही 1.5 महिना नदीला पूर आलाय उन्हाळ्यामध्ये, उतार नव्हता तिथं मुंडे शाळेपाशी. तर माझं काय म्हणणं होतं का बाबा लोकांना पाणी दिलं पाहिजे, त्यांची पण ताण भागली पाहिजे, ती पण आपलीच लोक आहेत, वरची पण आपलीच आहेत. परंतु मला म्हणायचं आहे का बाबा जो धरणग्रस्तांसाठी जो राखीव कोटा असतो 20% असेल काय त्यांच्या नियमात असेल ते, ती टक्केवारी तेवढी राखून ठेवली पाहिजे. आणि आता समजायला आता पाणी काल बंद केलं, पण आता परत महिन्यानं त्यांना ती परत खालची कोरडी होणार, म्हणजे लोक परत जुन्नरच्या लोकांना पाणी प्यायला कुठून भेटणार, परत पाणी सोडलं जाणार.
परत पाणी सोडलं जाणार.
आणि समजायला परत पाणी सोडणार 15 दिवसांना परत आटणार, परत सोडणार 15 दिवसांना परत आटणार, अशी जर 4 टप्पे झाले आणि चुकून नशिबाना जर एक महिना पाणी लेट झाला जुलै महिन्यामध्ये, तर जुन्नरच्या लोकांना तर पाणी प्यायला भेटणार नाही.
जुलै महिना उजाड.
कारण खाली धरणाच्या भिंतीपाशी जी शेवटचा टप्पा आहे त्याला असं कॉन्क्रीट करण्याचं हे वॉल कंपाऊंड आहे.
नाही मग आता आता काय परिस्थिती? सगळं पाणी सगळं आटलंय का पाठीमाग आदिवासी गावात?
आता काय होतं, हे वर ते यांची टक्केवारी वर दिसते धरणात, पण माझ्या गावठी भाषेप्रमाणे ही टक्केवारी जी आहे ही चुकीची आहे. हे धरण खालून भरले गाळाने, ते धरण खालून गाळाने भरल्यामुळं त्यांना वर पाणी दिसतंय, पण त्या पाण्यात गेलं का माणूस कमरेत का गाळा जाते.
शरददादांना काही नियोजन करता येत नाही?
नाही करतील ना दादा, दादांच्या कानावर मी घातलेले, दादा नियोजन करतील. त्याशी दादांना फोन केला, मग दादांना फोन केला, मग दादांनी पाणी बंद केले. मी म्हटलं दादा तुम्ही स्वतः येऊन पाणी करा, म्हणले मी अधिवेशनाच्या गडबडीत आहे अध्यक्ष, मी पाणी आजच्या आज बंद करायला सांगतो. मग दादांना
नाही नाही, त्यांनी सांगितलं आणि त्या पद्धतीने पाणीही बंद केलं, तो काय वाद नाहीये.
बंद केले काल दादांनी पाणी.
परंतु अतुल बेनके आमदार असताना असं व्हायचं का?
नाही, नेहमीच होते. कसं होतं, आम्ही अनेक वेळा बघा संदीप भाऊ आमच्या नशिबातच संघर्ष आहे, त्याच्यामुळे आम्ही आता सत्तेत आहेत, शरददादा माझे नेते आहेत, तरी पण मी प्रसंगाला मी धावणारच ना.
मग असं म्हटलं जातं की समजा माझ्या आमदारांच्या कार्यकाळातून टीका होती का पाणीदार आमदार अतुल बेनकेमुळे सगळं नियोजन चांगलं झालं, एकदम मस्त नियोजन होतं, सर्वांना पाणी मिळालं, शरद सोनवणे निवडून आल्यामुळे हे प्रॉब्लेम निर्माण झाले. मग याकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, हे बघा, असं नाही म्हणता येणार आता की मागच्या वेळेला सुद्धा आम्ही दगडी घेऊन आंदोलन केलं होतं, तुम्ही पत्रकारांनी बातमी केली की आमचं तो आमच्या भावना बोलतो त्या का बुवा पाण्याचं नियोजन टप्प्याटप्प्याने झालं पाहिजे. मग त्या ठिकाणी माझे आमदार असो तर आजी आमदार असो, आमचा प्रश्न तेवढाच आहे का ज्यांची धरणं जमिनी गेल्यात, आता आम्हाला शेतीला तर पाणी नाहीच आहे समजायला, माझ्यासारखा एखादा अर्थ सोडा असेल पाणी, माझं ऊस असेल, पण आमच्याकडे 90% लोक असे आहेत का त्यांना शेतीलाच पाणी नाही. राहू दे शेतीला पाणी, पण आमच्या मुख्य जनावरांना तरी प्यायला पाणी राहिलं पाहिजे ना.
म्हणजे अतुल बेनके आमदार होते तेव्हा अशीच परिस्थिती होती.
असंच व्हायचं, असंच ना, असं कधी नाही का बुवा असं आताच झालं असं काय नाही, तेव्हा बी असंच पाणी सोडलं होतं. त्यावेळेला आम्ही भरपूर वेळा आंदोलन केली. आंदोलन मी मगाशी सांगितलं, आंदोलन हे आमच्या पाठीवर पुजलंय, पाणी सोडलं का आमचं आंदोलन आला. मागच्या वेळेला पाणी सोडलंच होतं, तसं काही नाही. आणि आत्ताची परिस्थिती थोडीशी अवघड होणार आहे का तर अजून 3 महिने जायचे संदीप भाऊ. 3 महिने गेल्यानंतर जुन्नरला जे पाणी पुरवठा होतोय तो या माणिकडोहाच्या धरणाच्या याच्यातला पाणी पुरवठा होतोय, आणि ते पाणी जर आता संपलं तर पुढची परिस्थिती अवघड होणार आहे. त्याच्यामुळं अजूनही बी कालवा समितीच्या अधिकाऱ्यांची मी फोनवर बोललेलो आहे आणि मी त्यांना सांगितलं आहे, तुम्ही असं बुवा बेधडकपणे असं नियोजन तुम्ही करताय ना, तुम्ही स्पॉटवर या.
जल जीवनसाठी प्रत्येक गावात एक एक दीड दीड कोटीचा निधी आला आहे, बरोबर आहे. 3 वर्षापासून ही स्कीम राबवली जाते. ही स्कीम पूर्णत्वच झाली नाही, योजना झाल्यात पण ते यशस्वी झाल्या नाही. तुम्ही एक जिल्हा परिषद, माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या कामाकडे कसं पाहता?
ते कामाचा एकतर ठेकेदारांचा थोडा हलगर्जीपणा आणि दुसरी गोष्ट शासनाचा हलगर्जीपणा, म्हणजे नीती. ठेकेदारांना ज्या टायमाला आम्ही प्रश्न विचारतो ना, ते म्हणजे निधीच नाही तर आम्ही काय करू, ही कामं केलं तर यांचीच आम्हाला बिले नाही. म्हणलं मग आता ही बिले होणार कधी? आम्हाला त्याच्यात आनंद झालता सुरू झाल्या झाल्या का बरं होईल बा, आमच्या प्रत्येकाच्या दारात नळ जाईल नळ जाईल. परंतु आता ते आमची आशाची गैराशा झाली. दुसरा
आणि अनेक गावामध्ये नळ आलेले आहेत, घरोघरी नळ आहेत, पण त्याच्यामध्ये पाणीच नाही. म्हणजे योजना पूर्ण झाल्यात, परंतु सरकारच्या चुकीच्या नियोजनामुळं, व्यवस्थित बजेट प्लॅन न बनवल्यामुळं ते सगळ्या पाण्यामध्ये ते योजना गेलं.
चुकीचं योजना झालं ते. मी काय म्हणतो, तुम्ही अगोदर आम्हाला पियाला पाणी द्या, नंतर बाकीचा एकच करा ना. प्रामुख्याने बुवा तुम्ही निधी इकडे गेला तिकडे गेला कुठे गेला माहित नाही, पण तुम्ही म्हणता निधी नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारनी हा निधी मार्चच्या आतमध्ये वर्ग करावा आणि ह्या ज्या रखडलेल्या योजना त्या पूर्ण व्हाव्यात. कारण ठेकेदारांना आम्ही बोलायला गेलो का ते आमच्याकडे पैसेच नाही, आम्ही का जागा जमीन विकू का? त्याच्यामुळं ह्या प्रत्येक गावामध्ये आता निमगिरीमध्ये आमच्या समजायला 4 कोटीची योजना आहे, देवळ्यामध्ये 3.5 कोटीची आहे, केवाडीमध्ये 1.5 कोटीची आहे, वरखडकुंभ आहे, गाडगर आहे, चावंड आहे.
किती गावच्या पूर्ण झाल्यात?
एकही गावची योजना पूर्ण झाली नाही. कारण विचारलं तर निधी नाही. आणि म्हणून शासनाने
नाही, विहिरी झालेल्या आहेत, पाईपलाईन झालेल्या आहेत, टाक्या झालेल्या आहेत, कसला निधी पाहिजे आता?
विहिरी झाल्यात पण त्या विहिरीली खरं तर रिंगा बांधायच्या राहिल्यात अजून. उदाहरणार्थ आमच्याच केवाडीच्या आधी दोन विहिरी आहेत, मग त्या रिंगा झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोटर टाकणार. मी तर त्या ते म्हणले सोरवर आम्ही करणार आहेत, तर म्हणलं काय करायचं करा, पाईपलाईन तर अगोदर पूर्ण करून घ्या. ते म्हणले मार्चच्या एंडला आम्हाला निधी आल्यानंतर आम्ही 2 महिन्याच्या आतमध्ये. बघा सध्याची परिस्थिती अवघड आहे. म्हणजे माझा पहिलं प्राधान्य द्यायला पाहिजे कोणाला संदीप भाऊ? पाण्याला. पाणी जर असला तर माणूस जगल, माणूस पाण्यातला जगल आणि मंत्री सरकार पाण्याशिवाय जगू शकत नाही.
मला एक आता तुम्हाला थोडं मी रोखतोय, पाणी नियोजनाच्या बाबतीमध्ये शरद सोनवणे बेस्ट की अतुल बेनके?
नाही, आता हे बघा, ज्या टायमाला पाणी उडेल ना त्या आता दादानी त्याची सांगितलेलं आहे का मी बरोबर परफेक्ट नियोजन करतो, मार्च एंडला पैसे आल्यानंतर 2 महिन्यामध्ये मी ही योजना.
नाही नाही, हे पाणी नियोजन धरणाचं.
पाणी नियोजन मध्ये कसं होतं बुवा, आमदार त्या समितीचे कालवा समितीचे
ठीक आहे, ते सदस्य आहे त्याच्यामध्ये, पण पाण्याच्या नियोजनाच्या बाबतीत अतुल बेनके सरस की शरद सोनवणे?
नाही, आता सध्या तर आम्हाला तसं काय वाटत नाही बा. जेव्हा आमचं पूर्ण नियोजन होईल संदीप भाऊ, तेव्हा ते बरं चांगलं म्हणता येईल. पण आता दादांनी सांगितलं बा मी नियोजन करतो, मग आता केलं होतं, आता जेवल्याशिवाय काय अजून म्हणजे वाटत नाही.
अजून जेवायची.
अजून जेवायचे, पण दादा करतील एवढा विश्वास आहे आम्हाला. का बा त्यांना आम्ही काल फोनवर सांगितले का दादा ह्या पाणी नियोजनाचं मग आता इथं आपण बसलो, इथं आता समजा गंगाधर असेल, पिंपळगाव जोगा असेल, माणिकडोह असेल, हे सगळ्या धरणामध्ये पाण्याची पातळी खालवलेली आहे.
हम्म.
पण ते दादांनी करावा, ते आमदार म्हणून ते करतील. त्यांना काम करायची आवड आहे, त्यांना आमच्या चांगलं नियोजन करायला शुभेच्छा.